ठाणे शहरामध्ये काल दहीहंडीचा थरार प्रचंड मोठ्या प्रमाणात अनुभवायला मिळाला. जय जवान पथकाने तर दहा थर लावण्याचा प्रयत्न केला. अनेक मंडळांनी यावेळेस नऊ थर लावले, अनेक मंडळांनी आठ थर देखील लावले. मात्र हे आठ थर लावत असताना, दहा थर लावत असताना अनेक गोविंदा जखमी देखील झाले आहेत. श्रेयस पाटील, श्रवण कांबळे, प्रदीप ढोके, अनिश चंद्रवंशी, तेजस गाडे, ऋषिकेश धायबर या गोविंदांना किरकोळ दुखापत झाली, तर जिग्नेश तांबळे या कळव्यातील गोविंदाला थर लावताना त्याचा डावा हात फ्रॅक्चर झाला असून कळवा रुग्णालयात त्याच्यात उपचार सुरू आहेत. गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.